काही महिन्यांपूर्वी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक घोषणा केली होती की रस्त्यावरचा एक खड्डा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. या घोषणेतला फोलपणा काही दिवसातच आपल्या सगळ्यांच्या समोर आला, पण आत्ता रस्त्याची नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमधनं.
जागृती होगाळे ह्या 35 वर्षीय बाईक रायडरचा 23 तारखेला डहाणू जव्हार नाशिक रस्त्यावरती दुर्दैवी खड्ड्यात मोटारसायकल आदळून आणि मृत्यू झाला होता. आपण बघू शकतो की मी त्याच रस्त्यावरती आहे. अजूनही कोणत्याही प्रकारची प्रशासनाला जाग आलेली नाही. जे खड्डे आहेत त्या रस्त्यावरचे आपण बघू शकतो, असंख्य असे खड्डे आपल्याला दिसत आहेत समोर की त्या खड्ड्यांचा सामना बाईक स्वार किंवा इतरांना करावा लागतो. आपल्यासोबत बाईक स्वार आहेत, त्यांना विचारूया काय प्रतिक्रिया आहेत, काय सांगाल? ह्या रस्त्यावरती अनेक ठिकाणी असे खड्डे पडलेले आहेत, काही प्रशासनाला जाग येत नाही, काय सांगाल?
हो, अजिबात त्याच्यावर खड्ड्यावर काय सुद्धा प्रतिक्रिया केलेली नाही आणि खड्डे आहेत तसे आहेत. अजून गाड्यांना थोडी प्रॉब्लेम होतो जाण्या येण्यासाठी.
हे खड्डे लवकरात लवकर भरले तर बरं होईल, कारण खूप जण पडतात इकडे. या इकडे ब्रिज आहे, ब्रिजच्या खालती पण काही जाण्याचे प्रयत्न करतील, त्यामुळे खड्डे लवकरात लवकर भरले. टर्निंगमुळे डायरेक्ट गतिरोधक सुद्धा नाही का काय नाही, एवढ्या सुसाट गाड्या येतात, कारण डायरेक्ट खालती पण जाऊ शकतात त्या खड्ड्या वाचवण्यासाठी, आणि त्याच्यामुळे मोठा अपघात होण्याचे फार चान्सेस आहेत. त्यामुळे हा खड्डे लवकरात लवकर शासनाने भरावे ही माझी नम्र विनंती आहे शासनाकडनं.
आपल्यासोबत इथूनचे स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारूया नेमकं काय इथे प्रकार घडत असतात, काय सांगाल, काय प्रकार घडतात इथे?
आता ही जी मोरी जी बनवलेली ती याच वर्षी बनवलेली आहे आणि या रस्त्याचं डगडगीकरण केलेलं आहे. परंतु या रस्त्याला जे आता जसं पाहिजे तसं नवीन मोरी बनवलेली आहे, तिथे जो खड्डा पडलेला आहे त्या खड्ड्यामध्ये बरेचसे बाईक सर आपटून दुर्दैवी अपघात होत आहे. परंतु 23 तारखेचा जो अपघात झाला तो रायडर ज्या जागृती मॅडमचा झाला तो खरोखर दुर्दैवी आहे, कारण इथून बरीचशी वाहनं आता कालसुद्धा संध्याकाळी 8 वाजता एक वाहन तसंच मोटरसायकलवाला घसरला, परंतु आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम खातं 2 दिवस झाले तरी पण इथं साधं सुद्धा फिरकलेलं सुद्धा नाही आहे.
अनेक वाहनं इथून जात आहेत आणि जोराने जात आहेत, मोटरसायकल सांगा किंवा मोठी वाहनं सांगा, मात्र इथे कोणत्याही प्रकारचं जे ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग सांगा किंवा संबंधित प्रशासन इथे लक्ष देत नाही. 2 दिवस झाले अपघात झालेला आहे, गंभीररित्या ते पूर्णपणे प्रकरण घडलेलं आहे, तरी सुद्धा इथे कोणत्याही प्रकारची ठोस उपाययोजना करायला पाहिजे ती करण्यात आलेली नाही. मात्र एक डोळेझाकपणा हे प्रशासन करतंय असंच आपल्याला म्हणावं लागेल. कॅमेरा पर्सन अमोल सह संतोष पाटील, ABP माझा, पालघर.